जय शिवराय शेतकरी बांधवांनो, राज्यामधील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण शासनाच्या माध्यमातून आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर नेमका तो शासन निर्णय काय ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यामध्ये दुष्काळ व दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या चा चाळीस तालुक्यांमध्ये तसेच इतर तालुक्यातील एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्याबाबत हा शासन निर्णय निर्गमित करणार आहे. दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्माण केलेला हा शासन निर्णय आहे. याच्यामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या घटनांबाबत बाधित होणाऱ्या अपघातग्रस्तांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी अशा प्रस्तावावर निर्णय घेण्याकरता कायमस्वरूपी मंत्रिमंडळ उपसमिती संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक तेरा जून दोन हजार अठराच्या शासन निर्णयात गठीत करण्यात आली आहे. सदर मंत्रिमंडळ उपसमितीस संदर्भ दिन क्रमांक दोन येथील दिनांक पाच डिसेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये सन दोन हजार अठराच्या दुष्काळी कालावधीसह भविष्यात दुष्काळ उद्भवल्यास त्या दुष्काळी कालावधीकरिता तातडीने उपाययोजना सुचवण्यासाठी व संनियंत्रण ठेवण्यासाठी निर्णय घेण्यासाठी पूर्ण अधिकार देण्यात आले आहेत. दुष्काळ व्यवस्थापन संहिता दोन हजार सोळा मधील तरतुदी व निकष विचारात घेऊन संदर्भ क्रमांक पाच येथील दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यामधील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे. तसेच संदर्भ क्रमांक सहा येथील दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार याच्या व्यतिरिक्त राज्यामध्ये इतर तालुक्यामध्ये महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या कालावधीत कमी पर्जन्यमान झाले असल्याचे आढळून आले. आता मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये कमी पर्जन्यमान झालेल्या महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून तेथे सवलती लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर दोन्ही शासन निर्णयांमध्ये जाहीर केलेल्या सवलती उपाययोजनांमध्ये सहकारी कर्जाचे पुनर्गठन तसेच शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती अशा सहकार विभागाशी संबंधित सवलती उपाययोजनांचा समावेश केला आहे. महसूल व वन विभागाच्या वरील अनुक्रमांक चार व अनुक्रमांक पाच येथील शासन निर्णयाच्या अनुषंगाने सहकारी कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती व सवलती उपाययोजना लागू करण्याची बाब शासनाच्या विचारधारेने होती. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात महसूल व वन विभाग व इतर यांच्या माध्यमातून राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच तालुक्याच्या व्यतिरिक्त इतर तालुक्यांमधील ज्या महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या कालावधीत सरासरी पर्जन्यमान पंच्याहत्तर पेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान साडेसातशे मिलीमीटर पेक्षा कमी झाले आहे, अशा एकूण एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याच्या बाबत निर्देश दिले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट. सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे, कारण याच्यामध्ये जे काही चाळीस चाळीस तालुक्यामधील जे काही दुष्काळ घोषित केला होता, त्याच्यानंतर तसेच एक हजार एकवीस महसूल मंडळ सुद्धा याच्यामध्ये पात्र करण्यात आली होती. तर यांच्यामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन तसेच त्यांना नव्याने कर्ज देणे, पीक कर्ज देणे अशी घोषणा व अशी माहिती शासनाच्या माध्यमातून बँकांना देण्यात आली. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती जी की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.